रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Palus मंडलाधिकारी यांचा खाजगी उमेदवार प्रसाद चव्हाण या 7,500 रुपयांची नुकतीच लाच घेताना लाचलुचपत सांगलीच्या पथकाने रंगेहात पकडल्याने शासकीय अधिकारी चांगलेच हबकले आहेत. तक्रारदार यांचे मित्राने खरेदी केलेल्या जमिनीची तलाठी पलूस यांनी धरलेली नोंद मंजूर करण्यासाठी लोकसेवक तानाजी शामराव पवार, मंडलाधिकारी पलूस व त्यांच्या हाताखाली मदतनीस म्हणून काम करणारे खाजगी इसम प्रसाद गजानन चव्हाण यांनी तक्रारदार यांच्याकडे 10,000 रुपये लाच मागणी केली. यांच्याकडे 10,000 रुपये लाच मागणी केली असल्याबाबतचा तक्रारी अर्ज तक्रारदार यांनी अँटी करप्शन ब्युरो सांगली पथकास दिलाय. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 14 मे 2024 रोजी ब्युरोच्या कार्यप्रणालीप्रमाणे पडताळणी केली असता मंडल अधिकारी तानाजी पवार यांच्या हाताखाली मदतनीस म्हणून काम करणारे खाजगी इसम प्रसाद गजानन चव्हाण यांनी तक्रारदार यांचे मित्राने खरेदी केलेल्या जमिनीची तलाठी पलूस यांनी धरलेली नोंद मंडल अधिकारी यांना सांगून मंजूर करण्यासाठी स्वतःकरिता व मंडल अधिकारी तानाजी पवार यांच्याकरिता 10,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 7,500 रुपये लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर दिनांक 14 मे 2024 रोजी तहसील कार्यालय पलूस या ठिकाणी सापळा लावला असता मंडल अधिकारी तानाजी पवार यांच्या हाताखाली मदतनीस म्हणून काम करणारे खाजगी इसम प्रसाद गजानन चव्हाण यांनी तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करून 7,500 रुपये लाच रक्कम स्वीकारले असताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले व खाजगी इसम प्रसाद चव्हाण यांचे लाच स्वीकृतीस मंडल अधिकारी तानाजी पवार यांनी प्रोत्साहन दिलं असल्याचं निष्पन्न झाल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले. त्या अनुषंगाने लोकसेवक तानाजी शामराव पवार, मंडलाधिकारी पलूस व खाजगी इसम प्रसाद गजानन चव्हाण, पलूस, जिल्हा सांगली यांच्याविरुद्ध पलूस पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. सदरची कारवाई अमोल तांबे, पोलीस उपायुक्त, पोलीस अधीक्षक विजय चौधरी, अप्पर पोलीस उपायुक्त, अप्पर पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांचे मार्गदर्शनाखाली संदीप पाटील, पोलीस उपाधीक्षक, पोलीस निरीक्षक दत्तात्रेय पुजारी, पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, पोलीस अंमलदार प्रीतम चौगुले, अजित पाटील, राधिका माने, ऋषिकेश बडणीकर, सलीम मकानदार, धनंजय खाडे, चंद्रकांत जाधव, उमेश जाधव, अतुल मोरे, सीमा माने, सुदर्शन पाटील, रामहरी वाघमोडे, चालक वंटमुरे यांनी केली आहे. Bureau report, 7 Star News.